कंटाळा आले, पण नेमके नेमके दाखवते. आमच्याकडे देवअक्षता नीट बस दिसत नाही. ॲक्च्युली ह्याची खूप फॅशन आहे. आणि अजून एक होती कोणती ग दुसरी, ह्याच्या आधी थोड्या दिवस घालतात, मग नंतर ते कोणाला तर द्यायचं असतं, असं आपल्यात नियम आहे. म्हणून ह्या साड्या खूप साध्या घेतात. आता तुम्हाला असे तर घेतले तर आम्हाला असे घ्यायचे नको, ते काढताना काय तर व्हायचं. मी लक्षात ठेवेल ह्याला काय लॉक बी करा आणि ये जा ये जा ये जा.
ये जा ये जा. नेमकं गावात गेलं की विसरतं, तिथून एका वस्तूसाठी रिटर्न घरी यावं लागतं.
व्हिडिओला सुरुवात करतो. भाचीचं लग्न आहे आणि वाजलेत 11:45. आम्ही बॅग 4 दिवस झालं भरतोय. श्रुती तिकडं बसले आणि तुम्हाला ब्लाउजेस दाखवणार होते, पण मला खूप काळ आले, पण नेमके नेमके दाखवते. आमच्याकडे देवअक्षता नीट बस दिसत नाही. आमच्याकडे देवाक्षदा एक पद्धत आहे, म्हणजे देवासमोर अक्षदा, मग त्यानंतर 4 लोकात अक्षदा, म्हणजे 4 लोक म्हणजे जे पाहुणे रावळे असतात. तर ही आहे देवाक्षदाची साडी, क्रीम कलर आहे, परकर आणि काठ, पूजा बिजा सगळं करून घेतलं. आणि हा ब्लाऊज आहे. ब्लाऊजची मी फक्त सिम्पल असं वर्क दाखवते. हे किती घेतलं गं वर्कला इथे याला?
वर्कला 1000 रुपये घेतले.
1000 रुपये. मग चांगलं, 1000 रुपये. नागेश हे बघ, आमचा भाचा फक्त फिरतोय आणि त्याला रात्रीचं जागरण करायला लय आवडतं. मुंबईला राहते, सवय झाली, मुंबईचा झाला. तर देव अक्षता काय असतंय आम्ही लग्नाच्या दिवशी दाखवू, वेळ मिळालं तर, नाहीतर नाही. थांब श्रुती, तू दिसत नाही, थांब आमच्या श्रुतीला कवर करतो. कसं वाटतं आमच्या श्रुतीची झोप उडाले सगळ्या नवरीसारखी. टेन्शन येतं ना किती काही तयारी करू दे. तर हे देवाक्षता आहे आणि रुखवतामध्ये 5 साड्या देतात, त्याचे काय ब्लाउजं दाखवणार नाहीत. ब्लाउजं शिवलेस त्याचे तू सगळ्याचे ह्याचे,
हो.
हे ड्रेस आहे ना, तर 5
ड्रेस आणि ही साडी.
आणि ही साडी, ह्याच्यात ब्लाऊज, परकर, रुमाल, टिकली, बांगड्या आणि नीलपेंट ते घालतात, आपण पेंट ते नाही घातलं.
हा साडी.
ते झाले किती झाले का, 5 असं सेट केलं आहे. म्हणजे लग्नाची तयारी बघा. आणि आम्ही रात्रीचा वेळ काय निवडलो, सगळे पाहुणे रावळे झोपलेत. त्यानंतर तुम्ही बोलतील आमच्या जावा बिवा कुठं गेलेत, तर आमच्या जावांचे सगळ्यांचे घरं इथंच आहेत. ते कॅरी बॅग दे, म्हणजे सोलापूरमध्येच आहेत, त्यामुळे त्या सगळ्या कार्यक्रमाच्या वेळेस येतात, परत जातात. मी परमनंट आहे, मुंबईची आहे म्हणून एकटी, माझे सगळ्या गेले. तर हे 5 झाले. आणि हा तुम्हाला आम्ही देवाक्षदाचा ब्लाऊज दाखवतो. मेन आहे तो शालू, तुम्हाला बोलले होते मी शालू दाखवते. बॉक्स कुठं ठेवला शालूचा, काढला होता मी. ते असं होतं काही सुचत नाही, महिन्यापासून की वर्षभर तयारी करा. हे आहे. आणि हे व्हिडिओ कॉलिंगवरती दाखवून साडी घेतलेली. ही साडी किती का 20 ना, हां, कांजीवरम पॅटर्नमध्ये आणि हां कांजी टिश्यू आणि क्रीम कलर, गोल्डन क्रीममध्ये आहे, असं सिल्वर गोल्डन आहे ना का फिरता.
20,000. कांची टिश्यू. हो.
ॲक्च्युली ह्याची खूप फॅशन आहे. आणि अजून एक होती कोणती का दुसरी, ह्याच्या आधी आपण चॉईस केली होती रेड कलर, त्याला काय बोलतात,
हां, त्याला
काय तर नाव होतं, असे मोठे मोठे ब्रॅकेटवाला साऊथ इंडियनच पॅटर्न होतं.
वर्क बुट्टे
पण ती साडी माहिती नाही, खूप अशी हे वाटत होती. मग हे दाखवलं तिने, हे मी व्हिडिओ कॉलिंगवरती बघितलं आहे. आम्ही भरपूर वेळ घेतला आणि हा विथ वर्क आला होता, कारण ह्या वर्क ह्याच्यामुळं हे बघा हे असं वर्क आहे.
विथ पर्ल
तर हे वर्क असं करायला गेलं तर मला वाटतं 2,500 ते 3,000 जातात. मग साडी विदाऊट वर्कची जी होती, म्हणजे हा जो ब्लाऊज आहे तो विदाऊट वर्कचा जो होता तो कमी होता 3,000.
कमी रेंज,
म्हणजे तुम्ही कुठेही करून घ्या तर तेच रेट पडतं. आणि डिझाईन खूप छान आले, असं नाही की कशी आहे, वर्क छान आले. म्हणजे हे पण हेवी वर्क आहे ना, हँडवर्क आहे, हे एक आहे.
हेवी वर्क आहे.
तर हे एक आधी सगळं आम्ही असं सगळेजण मिळून व्यवस्थित ठेवायचं असतं, एकाला एक काम असं आवरून देतात. तरीही आमची जी गडबड व्हायची लग्ना दिवशी अशी धावपळ उडते ना, आलेलिटी इलेलिटी करत, ह्याचा प्रकार हा आहे ना. दोन्हीवरती एकच मॅच होतं. देवाक्षताचं टायमिंग काय आहे?
9:30.
9:30. ह्या बॉक्सचं हे माझ्याकडे जिम्मेदारी आहे, एखादं कमी जास्त झालं तर सुरेखा LET म्हणून मलाच विचारणार आहे ते सगळेजण. मी मागून मागून सगळ्या वस्तू लागल्या त्याच्याकडून, किती आटू द्या तरी गडबड होतेच लग्नामध्ये, किती तयारी करा. पण मी लग्नादिवशी व्यवस्थित तयारी करणार आहे माझीसुद्धा, नाहीतर <laughs> आत्ताच्या काल परवाच्या प्रोग्रामला झालं तसं नाही. ते झालं. मंडोळं कुठं ठेवलं आपण? हे आहेत हळदीचे दागिने, ह्याच्यावर ह्या पाऊचमध्ये ठेवलं दिसतं मंडोळा, बघ बघतो.
कुठे ठेवलं?
आणि मला वाटलं असं, कारण मी उघडले होते.
इथेच दिसले होते मला.
वरती ठेवलेस का? ठीक आहे, थांब, हे बांधताना दिसेल.
नाही
तू हातात घेतली होतीस, थांब थांब, आत नाही गेले ना, आधी ठेव. हे एक लागणार आहे आपणाला त्या दिवशी. हळदीची साडी, हळदीचा ब्लाऊज, ही हळदीची साडी आहे.
आहे का पाऊस त्यामध्ये?
हां, ही आहे.
हो,
ह्याच्यासोबतच आलं होतं की वेगळं घेतलेस तू?
नाही याच्यासोबत
हां, ही एक आहे. आमच्यात अजून एक साडी असते, मेहंदीची साडी. ॲक्च्युली जोडी घेतात आणि हे जास्त दिवस वापरण्यात येत नाही. तू दोन्हीच नाही वापरत, थोडं नावाला एक थोड्या दिवस घालतात, मग नंतर ते कोणाला तर द्यायचं असतं, असं आपल्यात नियम आहे.
हळदीची आणि मेहंदीचे जास्त दिवस.
म्हणून ह्या साड्या खूप साध्या घेतात. आता तुम्हाला असे तर घेतले तर आम्हाला असे घ्यायचे विचारू नको, म्हणजे आम्ही घालूच शकत नाही असे घ्याय, जाड जूड <laughs> शापेलमध्ये राहायचे त्या साड्या. हे झाले. आणि
हे ब्लाऊज इथे ठेव.
हा, हे आधी ही बांगडीचं मला वाटतं हा शालू ह्याच्यात ठेवायचा ना, थांब ठेवते.
हे बांगडी घ्यायचं एका बाजूला आपण कितीदा बॅग भरा आणि कितीदा काढा. तू इकडं ठेव, ते इकडं ठेव. बांगडी एका कोपऱ्यात गेली ना तर आपणाला घडी करायला. तसं घे. हा शालूचा बॉक्समध्ये ठेवूया. ह्यातच सगळं ठेवलं, ह्यात काय लागणार नाही ना ते.
त्याच्यात दोन साड्या आहेत का? का एकच आहे?
नाही एकच आहे, शालूचा बॉक्स आहे, दोन कशा बसतील ह्याच्यामध्ये. ते शिवल्यानंतर घडी मोडलो ना आपण पूजा करायला, त्याच्यामुळे तसं झालं.
हो.
हे झालं. हे देवाक्षराची नाही, देवाक्षराची इकडं ठेवते, तिकडं ती ह्याची ठेवते.
हं.
त्यानंतर हळदीची सगळ्यात आधी लागणार आहे, मेहंदीची नंतर लागेल. मेहंदीची ओझी वाटायली गं साडी मला,
थोडं त्याच्यामध्ये वर्क आहे, डिझाईन बुट्टे मोठे आहेत त्याला.
हां त्याच्यामुळं. हां हे इकडं ठेवूया. ही आता उघडायचीच नाही आहे, तुझ्या लक्षात आहे ना काय काय ठेवले ते. ते रुखवताचे आम्ही नंतर घेऊ, त्याच्यामध्ये रुखवतात ठेवायचे.
हं.
आणि हे हां हळदीचं ब्लाऊज सिम्पल आहे ना, पण ब्रॉकेटमुळे हे कुठल्याही दुसऱ्याही ह्याच्यावर चालेल, चालतं.
हो. चालतं.
हे ठेवलं आणि हे दागिने. आणि मेहंदीचा परकर कुठं ठेवलं, त्यातच ठेवलं आहे ना, तर चालेल.
हो.
हे आपण बंद करू.
बघू का?
नाही नाही आहे त्यातच. हां आता हे एवढंच बस, ह्याच्यापेक्षा नाही करायचं. आमचे सुटकेस भरून झाले. सुटकेस बोलते आता, ह्या बॅगा बोलतात, मी सुटकेस बोलते. बाकी थोडं आवरतो मग कॅमेरा चालू करतो, कारण कुठं कुठं काय ठेवलं आमचं मला आठवत नाही आहे. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ह्या मंडोळ्या असतात हळदीच्या, मानाच्या असतात, आदल्या दिवशी बांधतात, हे सगळीकडेच असतात आणि दुसऱ्या दिवशी अक्षतापर्यंत तेच असतात. हे खूप महत्त्वाचे असतात. त्यामुळं ही एखादीच व्यक्ती जिम्मेदारी घेते. म्हणजे नॉर्मली आमच्याकडे आजी किंवा मावशी एजेड ज्या बायका असतात ना, वय झालेल्या 60-70च्या ज्या असतात त्या ह्या सांभाळतात, कारण त्यांना काय असं तयारी बियारी असं सगळ्या गोष्टी करायच्या नसतात. आता आमच्याकडे आजी पण नाही, मावशी पण नाही, आणि जे आहेत ते 80-85 वयाचे आहेत, तर त्यांना ते काय हँडल होणार नाही. तर हेही आमच्याच ह्याच्यात आहे, हे बघ हे ह्याच्यातच. मला वाटतं ह्याचे हळदीचे दागिने ह्यात ठेवू का? भारतीशी एकदा बोललं असतं, माझं बोलणं झालं नाही आल्यापासून. जिच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिले कोण आहे ती भारती, तर त्याच्या ह्याच्यामध्ये नाही, इथं पण चांगलेच बसतील.
बघते.
हळदीसाठी ते नको, ते काढताना काय तर व्हायचं, मी लक्षात ठेवेल. ह्याला काय लॉक बी कर.
हळदीचं आणि हे मुंडावळे ते.
मुंडोळे मुंडोळे वरच्या कप्प्यात आहे. आणि तुला नथ घेतली ती आणणार आहे भारती.
नथ नाही.
हे मुंडोळे ह्याच्यात आहेत, हळदीचं आहे, पूजेचं सामान बांधून घेतो. आणि सगळ्या जणी असले ना, सगळेजणी काय सुधरत नाही. हे तुला बांगड्या तिथं लागणार आहेत,
हो.
लागणार आहेत, पण ही साईज मोठी आहे, किती चेंज करून आणलं का?
नाही.
ही साईज 8 8ची आणलीस तू.
2 8 आहेत ना.
2-6 लागते तुला, घाल बरं हातामध्ये. ह्या बांगड्या छान आहेत ॲक्च्युली, खूप छान आहेत, पण हिने साईज प्लसमध्ये आणलं आहे, जाड व्हायचं आहे तिला म्हणून आधीच आणलं आहे. बघ बघ कुठून आणलेस, बदलून आणता येईल?
आत्ता बरेच दिवस झाले घेऊन.
पण तू घेताना बघितलं नव्हतेस का? 2-6 कसा आणायचा?
साईज 2-6च आहे ना.
2-6 नाही आहे तुझा माप, तुझा 2-2 2-4च आहे तुझा माप.
नाही,
ते पाटलीचं वेगळं झालं, सोन्याचं स्टँडर्ड ह्याच्यामध्ये नाही, हे काय गॅरंटी नसतं.
वेगळं.
तर हे बांगड्या आहेत, पण डिझाईन खूप छान आहे. कलर आहेत रेड कलर, ह्याच्या कलरच्या. टिकल्या कुठे आहेत तुझ्या? तुला नंतर पण टिकल्या लागतील. अजून काय राहिलं आहे?
टिकल्या मी ह्याच्यात एक एक ठेवलं आहे.
ठेवलं इकडं आण पूजेचं सामान. ब्लाऊजचा व्हिडिओ दुसरा करते मी, तुम्हाला तयारी दाखवते, कारण तुम्हाला आमच्याकडचे लग्न बघायचे असतील ना, ते जसं साईचं असतंय. आमच्या ननंदबाई उद्या करू, रोजचं उद्या <laughs> मी आल्यापासून उद्या करू, कशाला बोलावले तुम्ही म्हणून म्हणले नाही. आणि आता डोकं शांत आहे. खोबरं, खारीक, हां मेन आहे ते धागा नूलचा, ह्याला काय बोलतात मराठीमध्ये माहिती नाही, कन्नडमध्ये हे बोलतात. सुपाऱ्या, हळदी, हां धारे, ते ह्याच्यात मराठीत काय म्हणतात.
धारी.
आणि हे ओरिजिनल कुंकू आधीच्या व्हिडिओमध्ये पाहिले, हे सगळं नवीन लागतं, म्हणजे जे आपण घरी आणलो त्या वापरत नाहीत. हे सगळं जे स्वामी सांगतात ते लिस्ट एक एकदा त्यांच्याकडे असतं, एक एकदा आमच्याकडे असतं, पण घरातूनच ह्या सगळ्या गोष्टी अशा बांधून ठेवायच्या असतात. इथं हॉलवरतीच लग्न आहे तरी एवढी सगळी तयारी करायची. आणि इतके पाहुणे इतके रावळे सगळे येतात, तर त्यांना सगळ्यांना बोलायचं, अटेंड करायचं, परत हे करायचं. एखाद्याला वेगळंच वाटतं की नाही बोलू, पण इतकं ते किती पूर्ण कॉन्ट्रॅक्ट देतो लग्नाचा, तरीही इतकं ते प्रेशर असतं ना, म्हणजे विचार करूनच थकायला होतं. कामं तर बाजूलाच राहिले, हे राहिलं का, ते राहिलं का, इथं गेलं का, तिथं गेलं का, हे झालं का, हे खूप होतं. आणि मी पाहिलं आहे की बाबा म्हणजे काय वडिलांचं कंडिशन असते लग्नाच्या ह्याच्यामध्ये, त्यामुळं ना सगळ्यात उत्तम कोर्टात केलेलं बरं वाटतं एक एकदा हे बघितलं.
हो.
पण ही सगळी हाऊस मौज आहे, आपली संस्कृती आहे, तेही करणं गरजेचं आहे. पण ह्याच्यामध्ये कुठल्या गोष्टी कमी जास्त झाल्या आपल्याकडून तर माइंडमध्ये ही गोष्ट नाही आणायची की ही गोष्ट नाही असं तसं तसं. आता तर सगळं कॉन्ट्रॅक्टसोबतच, म्हणजे पाट चौरंग जे काही आता सगळे हेच देतात ना.
हो.
हां, आता ऑलरेडी सगळंच रांगोळी धरून सगळ्या गोष्टी आता त्यांच्याकडेच असतात, म्हणजे तिथे हे करायचं. आणि आमच्याकडे थोड्याशा रीती वेगळ्या आहेत, तर त्यामुळं म्हणजे इतक्या रीती असतात ना, वेळच मिळत नाही ना नवरीला ना आम्हाला. एका पाठोपाठ एक, एका पाठो ऐरणी पण आहे ना गं आदल्या दिवशी.
हो हो.
तो व्हिडिओ तुम्ही एकदा पाहिला असेल ऐरणीचा. आणि तो सगळ्या जेवढ्या 5-6 जणी बायका असतात, सांडगे तोडणं असतं, भरपूर कार्यक्रम असतात आणि वेळ कमी असतो. हळद लावतात, हळद लावली की चला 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 ऐरणी काढायचं आहे, ऐरणी झालं की तिकडं बसवायचं सकाळ.
गडबड गडबड असतं सगळं प्रत्येक गोष्ट.
हां, गडबड असते. आणि सकाळी उठलं की देवाक्षताला धाव धाव धावायचं, देवाक्षता करून यायचा, परत शालू घालायचं, परत आपल्या चार, असं म्हणजे वेळच भेटत नाही. सिच्युएशन असं असतं ना, त्याच्यामध्ये कमीत कमी पटपट पटपट उरकून घेणार असल्या पाहिजे. आता म्हणजे एक मुहूर्त असतो ना, त्या मुहूर्तमध्ये व्हायला पाहिजे.
वेळेमध्ये सगळं करायचं.
आणि 12 वाजून गेले, अक्षदा पडले की जेवणाचं लागतं, त्यामुळे जेवून जातात. भेटायला पण तेवढी गर्दी. त्यावेळेस काय त्या नवरीची कंडिशन होते माहिती नाही. 4-5 वाजता जेवण देतात, जेवण काहीच जात नाही. मला नाही वाटत कुठले नवरा नवरी पोट भरून जेवत असतील, वेळच निघून जातो, भूक लागत नाही. आणि आमची श्रुती चांगली, मला वाटतं 2 इंच तरी कमी झाले एंगेजमेंटपासून. का कमी झाले? ब्लाऊज सगळे टाचावं लागायला लागले तिला, कारण खूप धावपळ होते तिची, म्हणजे सगळं आणणं करणं तिच्या मनावरती तीच करते. त्यामुळे मला वाटतं रोजच्या किती फेऱ्या झाल्या तुझ्या?
रोजच्या 6-7 तर सहज होतात. ये जा ये जा.
आणि ये जा ये जा ये जा
नेमकं गावात गेलं की विसरतात, तिथून एका वस्तूसाठी रिटर्न घरी यावं लागतं.
घरी यावं लागतं. ह्यामुळं ना ह्या आमच्या सगळ्या गोंधळात प्री वेडिंग राहून गेलं. ॲक्च्युली तिला प्री वेडिंग करायचं होतं, सगळं प्लॅन झाला, पण ज्या दिवशी तिने वेळ दिलं त्या दिवशी काहीतरी जिथं मार्केटला गेली तिथं झालं आणि ते 1.5 तास लेट झाल्यामुळं ते कॅन्सल झालं.
हो.
ॲक्च्युली ते करायला हवं होतं, ते आठवण राहिली असते. आम्ही कोशिश केलो, नाहीच बोलले ना ते, नाहीच बोलले.
नाही
ॲक्च्युली कंटाळा आला होता, मी आल्यावर थकले होते कार्यक्रम म्हणून, म्हणले आता झोपू, सकाळी आपण बॅग भरूया. ननंदबाई बोलल्या पण की तुम्ही झोपा, पण हे उद्या पण जमलं नाही, कारण आमच्यात आदल्या दिवशी तिला घेऊन जातात, म्हणजे 1-2 दिवस लग्नाच्या आधी त्यांच्या घरी नवरदेवाकडे जे काही देवकार्य करायचं असतं तेव्हा नवरी लागते, त्यामुळे ती उद्या जाणार आहे.
नाही नाही.
मग परत आम्हाला काहीच कळणार नाही. तर हा व्हिडिओ आम्ही इथंच संपवतो. आणि मग कंटाळा आला होता, मी म्हणले नाही व्हिडिओ घेतले की कामं होतील, म्हणून तिला म्हणले चल आता आपण व्हिडिओ घेऊन काम करूया. ॲक्च्युली दाखवण्याचं मलाही खूप वाटतं, पण इतके कंटिन्यू कार्यक्रम आणि हे ते किती इच्छा असले तर कॅमेरा काढणं आणि मी आपणच धावपळ करणं आणि त्यावेळेस कॅमेरा काढणं, पण कधी कधी कंटाळा पण येतो, कारण कंटिन्यू तेच तेच असतं. उद्देश व्हिडिओ करणं किंवा हे नाही आहे, पण एक आठवण येत बरं वाटतं ते थोडंसं. आणि मी इरकल साडी नंदेचीच घातले, हा ब्लाऊज आहे तोही लोक दाखवायचा होता. सकाळी गेले पण तिथं शूट घेताना काय झालं, मी दिसलेच नाही, बॅक कॅमेऱ्यानेच मला घ्यावं लागलं त्या नवरा नवरीचं. अरे त्यांचं शूट करताना नवरा नवरीचं मी कशी अशी घेऊन करू असं झालं, आणि कुणाच्या हातात देत पण नव्हते.
ब्लाऊज.
आणि तिथं भारी मजा आली, कुणाकडची पाहुणे, नवरदेवीकडच्या वाटायचं, नवऱ्याकडचे, नवरदेवाकडे ए हेंगशी बंदाळो कॅमेरा शूटिंग माडू का.
हम्म. <laughs> ते गावाकडले लोक.
ॲक्च्युली शूटिंग करणं म्हणजे ग्राफर असतं, तर म्हणजे हँगशी बंदाळ म्हणजे बाई आले शूटिंग करायला, ते सगळे टकमक टकमक बघत होते. म्हणजे सरांच्या आत्ते बहिणीच्या मुलीची साखरपुडा होता आणि आमच्याकडचे कोणीही गेले नव्हते, मी पोचले होते. आमचे म्हणजे सगळे नातेवाईक येणार होते, म्हणजे आत्याची मुलगी जी आहे तिकडचं सासर, ते तिकडचे मला का ओळखतील, ते ओळखण्याचा संबंध नाही, पण मला हां मला भारी वाटलं सगळ्यांचं.
नाही नाही. आणि राहायला पण लांब आहे खूप.
ए ह्यांशी माडकताळ ನೋಡಿ ಇದು बी कलिकता, म्हणजे बाई करते, बाई आता हीही करते. शूटिंगमध्ये खूप जण आहेत आता लेडीज, त्यामुळं काय जमतं ते करा.
खूप.
तर चालेल, मी तुमच्या सेकंड व्हिडिओमध्ये मी ब्लाऊज तुम्हाला डिझाईन दाखवते. हा व्हिडिओ आम्ही फ्रेश झालो दोघे पण, नाही कंटाळा आला होता.
हो.
उद्या शनिवारी एकच दिवस आणि त्या दिवशी आम्हाला मस्तपैकी मेहंदी काढायची, थोडंसं शूट बीट घ्यायचं.
थोडंसं साजवायचं आहे. आमच्यात मेहंदीचा इतका प्रकार नाही, पण आम्हाला करायचं आहे व्यवस्थित. डान्स बसवायचं झालं नाही, पण मला नाचायचं आहे यार श्रुती.
खरं नाचूया.
कसं नाचूया?
कोण नाही तर आपण दोघं.
<laughs> हे बघ, एक तर मामीला नीट नाच,
मलाही डान्स खूप प्रचंड आवडतं डान्समध्ये.
पण नाचता येत नाही मला तरी, मग त्यामुळं कसं, पण श्रुतीला घेऊन नाचणार आहे.
स्टेप्स. <chuckles>
तुला येतं स्टेप ते करता? मग चला श्रुतीसोबत मी नाचणार आहे. श्रुतीसोबतचा व्हिडिओ बघा आणि तुम्हाला खूप गैरसमज आहे, मी खूप डान्स चांगला करते, मला खरंच डान्स जमत नाही. शीतलचा तो ग्रुप आहे म्हणून मी सामावून जाते, सगळ्या इतक्या छान करतात, त्यात मी काहीतरी करते पण छान, पण मलाही आवडतं.
आवडतं खूप.
पण आमच्या इकडं डान्सला ना अलाउड नाही आहे.
मलाही खूप.
या कुणीतरी काय नाचता असं बोलायच्या आधी तरी, आत्ता कोण काय म्हणत नाही, नाही खरंच चालत नाही.
हो.
म्हणजे तिकडं मी मुंबई साईडला बघते ना, जे आहे ना ते इकडे नाही आहे.
हां.
मी त्यांना दोष देत नाही, पण आम्हाला वाटतं. पण आता ठीक आहे, चालतंय, आम्ही करून घेतो थोडेफार हाऊस. चालेल, चला सेकंड व्हिडिओ मी ब्लाऊज आहेत तिचे खास खास ते दाखवणार आहेत, पण हे घडी करून सगळं ठेवतोय.